मानकापूर ग्रामपंचायत या भागातील लोकांच्याकडे लक्ष देणार का? सोमवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी झालेल्या तुफान पावसामुळे मानकापूर गोंदकरमळा परिसरातील गटारी तुंबून भरून रस्त्यावरून पाणी साचत होतं. त्याच भागातील एका गटारीवर एका कुंभार नामक महिलेचे पानपट्टीचे दुकान असल्यामुळे सदरच्या पानपट्टी खोक्याला पाणी तटून खोक्याच्या मागे असलेल्या घरात पाणी शिरलं होतं. त्यामुळे बंडू कुंभार मॅगी सर्व साहित्य गटारीच्या दुर्गंधीयुक्त पाण्यामध्ये तरंगत असलेले आणि वाहून जात असलेले आढळले. खोक्याला पाणी तटून तेथील बऱ्याच लोकांच्या घरात पावसाचे पाणी जात असते. ग्रामपंचायतकडे वारंवार तक्रार करून सुद्धा याची कोणी दखल घेत नाही, असे तेथील प्रसिद्ध वडेवाला मॅगी यांनी आपल्या पत्नीसह आमच्याकडे व्यथा मांडली. त्याच भागात एक कर्तव्यदक्ष ग्रामपंचायत सदस्य सुद्धा असून त्यांच्या सुद्धा सदरची गोष्ट निदर्शनास आणून देण्यात आली, असे मॅगी यांनी आमच्या Hirkani Newsच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. सदरच्या गटारावरील पाण्यास अडथळा होणाऱ्या खोके न काढल्यास ग्रामपंचायतमध्ये ठिय्या मारून बसणार आहे, असे त्या भागातील नागरिकांनी सांगितले. Hirkani Newsसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.